आज आपण 1 किलो मिरचीच्या प्रमाणामध्ये वर्ष 2 वर्ष टिकणारा साठवणीचा kala masala kasa banvaycha हे पाहणार आहोत. यासाठी मिरची कोणती घ्यायची, मसाल्याचं प्रमाण किती घ्यायचं, ते किती भाजायचे, मसाला वर्षभर कसा स्टोअर करायचा म्हणजे त्याचा रंग बदलणार नाही, यासारखे अनेक टिप्स आपण यामध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर like आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर ही माझ्या आईची रेसिपी आहे, ती ही रेसिपी बनवते. तर आपण साहित्य पाहूयात. तर त्यासाठी इथे मी सुकं खोबरं घेतले, धने घेतलेले आहेत, वाळवलेला कांदा आहे, यासोबतच तमालपत्र घेतले, दगडफूल घेतलेले, सुंठ घेतली, मेथीदाणे, बडीसोप, जिरं, खसखस, तीळ घेतले, दालचिनी, काळी मिरी घेतलेली आहे, लवंग, नाकेश्वर, चक्रीफूल, मसाला वेलची घेतलेली आहेत, शहाजिरे घेतलेले आहेत, हिरवी वेलची आणि हळकुंड घेतलेले आहे. यासोबतच इथे मी रामपत्री घेतली आहे, जायपत्री घेतलेली आहे आणि त्रिफळा घेतलेले. तर हे मसाले किती प्रमाणामध्ये, याचं प्रमाण काय आहे याची मी तुम्हाला पुढे लिस्ट देते आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिस्ट देते. आता यासोबतच मिरची घेतलेली आहे. तर ही लवंगी मिरची आहे, अगदी तिखट असणारी मिरची आहे, आमच्या शेतातीलच मिरची आहे ही. आणि यासोबतच इथे मी बॅडगी मिरची घेतलेली आहे. तर हे सगळं जे साहित्य आहे त्याचं प्रमाण किती वापरलं हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघू शकता, आता सगळ्यात आधी आपण धने भाजायला घेतलेले आहेत. गॅसवरती जाड कढई घ्यायची, शक्यतो गरम करायला ठेवायची जाड कढई आणि शक्य असेल तर लोखंडी कढईच वापरायची यासाठी. आता आपण धने भाजून घेऊयात. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचे आणि हे छान आपल्याला भाजून घ्यायचे. तर बघू शकता या पद्धतीने धने छान भाजले गेले की आपल्याला हे काढून घ्यायचे. आता इथे एक मी मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सगळं साहित्य जे मसाले आपण घेणार आहोत ते सगळे याच भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. आता कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घेतलंय आणि यामध्ये मी वाळलेला कांदा घातलेला आहे. आता कांदा 2 बॅचमध्ये आपण भाजतोय. तर कांदा छान आपल्याला हलकासा त्याला गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा या पद्धतीने छान भाजून झाला की काढून घ्यायचा आपल्याला आणि याच पद्धतीने राहिलेला कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आणखी थोडंसं तेल घालून राहिलेलाही कांदा भाजून घेते. आता यानंतर आपण जिरं भाजून घेऊयात. गॅसची फ्लेम कमी ठेवायची जिरं भाजताना. हलकेसे भाजून झाले की काढून घ्यायचे, खूप जास्त अगदी लालही नाही करायचे. यानंतर मी शहाजिरे घेतलेले आहेत, तेही आपल्याला कमी फ्लेमवरतीच भाजायचे. सगळे मसाले जे आहेत आपल्याला सेपरेट भाजायचे, एकत्र न भाजता. आता यानंतर मी यामध्ये बडीसोप घातलेली आहे, तीही छान भाजून झाली की पातेल्यामध्येच काढून घेते. आता यामध्ये आपण तीळ घालूयात. तीळ आपल्याला छान खमंग असे भाजून घ्यायचे. तर हे सगळे जे मसाले आहेत लो टू मीडियम फ्लेमवर भाजायचे, त्याला सतत हलवत राहायचे. तर या पद्धतीने तीळ छान भाजले की काढून घ्यायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेथीदाणे आपल्याला खूप जास्त न भाजता हलकेसे गरम झाले की काढून घ्यायचेत आपल्याला. आता जे मसाले आहेत ते आपण भाजूयात. तर या पद्धतीने अगदी थोडंसं तेल घ्यायचं आणि त्यामध्ये मसाले भाजून घ्यायचे. कढईमध्ये एकदाच खूप जास्त तेल न घेता या पद्धतीने प्रत्येक मसाल्यावरती थोडं थोडं तेल घालायचं आपल्याला आणि भाजून घ्यायचे. जर तुम्ही कढईमध्ये एकदाच जास्त तेल घेतलं आणि त्यामध्ये सगळे मसाले जर भाजून घेतले तर तेलाला कडसरपणा येतो आणि मग आपला मसाला चांगला लागत नाही. त्यामुळे या पद्धतीने प्रत्येक मसाला भाजताना अगदी थोडं थोडं तेल घालायचं आपल्याला आणि सगळे मसाले या पद्धतीने छान आपल्याला भाजून घ्यायचे. आता इथे मी मसाले भाजून घेतलेत. आता यानंतर आपल्याला हळकून तळून घ्यायचे. तर हळकून भाजण्यासाठी किंवा तळण्यासाठी थोडंसं जास्त तेल लागतं. ते छान भाजून झालं की काढून घ्यायचं. यामध्ये सुंठ घालायची आणि तीही या तेलावरती आपल्याला छान भाजून घ्यायची. ते काढून घेऊयात. आता याच राहिलेल्या तेलामध्ये आपल्याला दगडफूल घालायचे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला तेही छान भाजून घ्यायचे. सगळे मसाले व्यवस्थित भाजायचे. तर मसाले भाजताना तुम्ही ते कसे भाजता त्यावरती आपला जो मसाला आहे त्याचा रंग डिपेंड असणार आहे, त्यामुळे याला व्यवस्थित भाजायचे. जर तुम्हाला जास्त काळ्या रंगाचा मसाला आवडत असेल तर तुम्ही धने आणि कांदा थोडंसं जास्त भाजून घेऊ शकता किंवा हलकासा जर तुम्हाला लालसर रंग हवा असेल थोडंसं कमी भाजून घेऊ शकता. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे सगळं जे साहित्य आहे भाजून घेऊ शकता. फक्त जे गरम मसाले आहेत ते खूप डार्क करायचे नाहीत आपल्याला. आता इथे मी हे सगळे गरम मसाले भाजून घेतलेले आहेत, एका पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता यानंतर आपण यामध्ये मिरची घेतलेली आहे. तर इथे मी 100 ग्रॅम एवढी बेडगी मिरची घेतलेली आहे. तर ही मिरची घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला मसाल्याचा रंग काळा हवा असेल तर तुम्ही ही मिरची नाही घातली तरीही चालेल, पण जर तुम्हाला हलकासा त्याला लाल रंग आवडत असेल तर तुम्ही ही मिरची घालू शकता. तर यालाही हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि याच मसाल्याच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण जी लवंगी मिरची घेतलेली आहे किंवा जी तिखट मिरची घेतलेली आहे ती आपल्याला 2-3 बॅचमध्ये या पद्धतीने भाजून घ्यायची. यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि याला व्यवस्थित भाजायचं. तर या पद्धतीने आपल्याला सतत हलवत ही मिरची छान भाजून घ्यायची. तर तुम्ही मिरची ही किती भाजता त्यावरती तुमचा जो मसाला आहे त्याचा रंग डिपेंड करणार आहे, त्यामुळे यालाही व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे. तर बघू शकता या पद्धतीने इथे मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. आपल्या मिरच्या हे आता छान भाजून झालेल्या आहेत. जर तुम्हाला खूप डार्क मसाला हवा असेल, काळ्या रंगाचा हवा असेल तर यापेक्षा तुम्ही मिरची थोडी जास्तही भाजून घेऊ शकता. याच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. आता यानंतर आपल्याला खोबरं किसून घ्यायचं आणि ते भाजून घ्यायचं. खोबरं भाजताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, त्याला सतत हलवायचे आणि छान असं भाजून घ्यायचे.
खोबरं तुम्ही एकतर किसून घेऊ शकता या पद्धतीने आणि भाजून घेऊ शकता, किंवा खोबऱ्याचे तुकडे करून घेतले तुम्ही आणि या पद्धतीने तेलामध्ये थोडी तळून घेतले तरीही चालेल. तर तुम्ही आवडीनुसार किसून घेऊ शकता किंवा तुकडे करून घेऊ शकता, पण खोबरंही छान भाजायला हवं. तर खोबरंही मस्त या पद्धतीने छान भाजून झालं की आपल्याला काढून घ्यायचं आणि थंड व्हायला हे बाजूला ठेवायचे. आता यानंतर खसखस घातलेली आहे. खसखसही आपल्याला छान भाजून घ्यायची. व्यवस्थित भाजली गेली की गॅस बंद करायचा आणि हे थंड व्हायला ठेवायचे. खसखसही चांगली भाजून झाली. इथे आपलं सगळं साहित्य भाजून घेतलेले, सगळे मसाले, धने, कांदा आणि मिरच्या मी एकत्र केलेले, हे सगळं भाजून घेतलेलं. आणि आपल्याला जे खोबरं आहे ते वेगळं ठेवायचे. खोबरं मिरचीमध्ये मिक्स करायचं नाही आपल्याला, त्यामुळे जेव्हा आपण मसाला कुटून आणतो तर तो मसाला एकदम बारीक होत नाही, त्यामुळे हे वेगळं ठेवायचं. आणि जी खसखस आपण भाजून घेतलेली आहे तीही थंड करून मिक्सरमध्ये बारीक करायची आणि नंतर आपल्याला हे जे खोबरं आहे त्यामध्ये मिक्स करायचे. कुटायला नेताना खोबरं खसखस एकत्र नेऊ शकता तुम्ही आणि मिरची वेगळी नेऊ शकता. तर बघू शकता इथे मी सर्व मसाला डंकावरती कुटून आणलेला आहे. मस्त अगदी बारीक आणि मस्त मसाला आपला तयार झालेला आहे. रंगही पाहू शकता खूप मस्त असा रंग आलेला आहे आणि याला सुवास तर खूप छान येतो. याला मसाल्याचा जो फ्लेवर आहे तो खूप मस्त आलेला आहे. तर 1 किलो मिरचीपासून आपला इथे हा 3 किलो मसाला तयार झालेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा मसाला कसा स्टोअर करायचा. शक्यतो प्लास्टिकच्या बरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मसाला स्टोअर करायचा नाही किंवा स्टीलच्या डब्यातही स्टोअर करायचा नाही. शक्यतो मसाला काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करावा किंवा ज्या चिनी मातीच्या बरण्या मिळतात त्यामध्येही तुम्ही हा मसाला स्टोअर करू शकता. त्यामुळे मसाल्याचा जो रंग आहे तो आहे तसा वर्षभर राहतो, मसाला खराब होत नाही आणि त्यातला जो फ्लेवर आहे तोही कायम टिकतो. त्यामुळे या पद्धतीने काचेच्या बरणीमध्ये एकतर स्टोअर करा किंवा मग चिनी मातीच्या बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. तर बघू शकता खूप मस्त आपला मराठवाड्याच्या पद्धतीचा झणझणीत असा kala masala इथे तयार झालेला आहे. नक्की करून पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की like, शेअर आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.